नमस्कार, मी उमा. Umass kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवणार आहे उपवासाचे साबुदाण्याचे आणि बटाट्याचे पापड. त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी ते घेतलेलं आहे. हे दोन किलो बटाटे मी उकडून घेऊन बारीक किसणीने किसून घेतलेलं आहे. हे एक ग्लास साबुदाणा घेतलेला आहे. दोन किलो बटाट्याला एक ग्लास साबुदाणा घ्यायचा आहे आपल्याला. आणि हे साबुदाणा भाजून घेऊन आता याला जाडसर मिक्सरवरती वाटून घ्यायचं आहे. आणि उपवासाचं मीठ आणि तुम्ही तिखट केवढं खाता त्याप्रमाणे हे तुम्हाला हिरवी मिरची वापरायची आहे. तर हे मी बारीक मिरची वाटून घेते. सगळ्याला सगळं आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीनं मी बारीक वाटून घेतले. साबुदाणा व्यवस्थित भाजला गेला ना, हे व्यवस्थित आपलं बारीक होते मिक्सरवरती. जास्त आपल्याला बारीक पण करायचं नाही आणि जास्त मोठं पण ठेवायचं नाही. हे यामध्ये टाकून घ्यायचं. हे हे हिरवी मिरची आणि मी उपवासाचं मीठ यामध्येच टाकून वाटून घेतलेलं आहे. ते सगळे एकजीव करून घ्यायचं आपल्याला व्यवस्थित. ते व्यवस्थित मिक्स करून घेतले. पहा, अशा पद्धतीनं आपल्याला किती छोटे किंवा मोठे पापड पाहिजे तशा हिशोबानं आपल्याला असे गोळे करून घ्यायचे. आणि हे तुमच्याकडे जर हे पुरी प्रेसची जर मशीन असेल तर त्यावरती हे बघा असं ठेवायचं गोळा, वरून एक प्लास्टिक ठेवायचं, खालून एक ठेवायचा आणि असं दाबून घेतल्यानंतर व्यवस्थित होते. जर ही मशीन जर नसेल तुमच्याकडे तर मी अजून एक पद्धत तुम्हाला दाखवते. चिकटत जर असेल तर थोडंसं वरून प्लास्टिकवरती पाणी फिरून घ्यायचं, म्हणजे पापड फाटणार नाहीत. मशीन जर नसेल आपल्याजवळ तर हे अशा पद्धतीनं गोल प्लेट घ्यायचं आणि हे असं प्रेस करून घ्यायचं आपण वरती असं. किती पातळ हवं आहे तेवढं दाबून घ्यायचं. हे अशा पद्धतीनं तयार होतात पापड. असं टाकून घ्यायचे. अशाच पद्धतीनं आपल्याला सगळे पापड तयार करून घ्यायचे आणि याला उन्हामध्ये जाण्याची गरज नाही आहे. फॅनला जरी दिवसभर जरी ठेवलं ना तरी चालते. दुसऱ्या दिवशी हे पापड काढून मग उन्हात वाळत घालायचे. हे अशा पद्धतीनं आपले सकाळी केलेले असल्यामुळे हे असे हडकले गेलेत पापड. हे पहा, अशा पद्धतीनं काढून असं जसे पापड घातलोत ना तशाच पद्धतीनं आपल्याला काढून ठेवायचे. हे पहा, दुसऱ्या दिवशी मी असे वाळत घातले होते, खूप छान वाळलेत आपले पापड. हे असे होतात. तुम्ही पण करून पहा. आवडले तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.